मित्रो, येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने लाडक्या भावांच्या भवितव्याचा निर्णय घ्यावा अशी तमाम लाडक्या भावांच्या वतीनं विनंती आहे. निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये लाडकी बहीण आणि लाडके भाऊ हा शब्द गाजला. लाडके भाऊ आमच्या पाठीशी आहेत, लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी आहेत, अशा पद्धतीचे वक्तव्य आम्ही ऐकलेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना पंधराशेहून एकवीसशे रुपये देण्याचं शासनाने लेखी मान्य केलेलं आहे. ते मान्य करतीलच. लाडके भाऊ देखील वंचित राहू नयेत, लाडक्या भावांना देखील न्याय मिळाला पाहिजे. या लाडक्या बहिणीबरोबरच लाडक्या भावासाठी त्यांच्या जीवनामध्ये स्थैर्य येईल असा निर्णय शासनाने घ्यावा अशी आपल्याला या नवीन सरकारला आमची विनंती आहे. जी आरमध्ये अशा पद्धतीचं एक वाक्य आहे, प्रशिक्षण कालावधी झाल्यानंतर तिथला उद्योग किंवा आस्थापना त्यांना रोजगार देण्याच्या संबंधी निर्णय घेईल. ते निर्णय घेतील पण पैसे तर शासनाला द्यावे लागतील ना. तर अशा पद्धतीनं या अधिवेशनात सांगावं, जे ज्यांचं ज्यांचं सहा महिने प्रशिक्षण पूर्ण होईल त्यांना तेथेच रोजगार द्यावा. त्यासाठी शासन त्यांच्या जीवनावश्यक गरजा लक्षात घेऊन विद्यावेतन देईल असं जाहीर करावं, ही एक मागणी झाली. आणि आपल्याला विनंती आहे शासनाला, अनेक युवकांचं आणि युवतीचं वय आता पस्तीससुद्धा ओलांडत आहे, ओलांडणार आहे. त्यामुळं आता पुढचं आमचं काहीच भवितव्य नाही अशी त्यांच्या मनामध्ये काही जणांची अस्वस्थता आहे. वीस पंचवीस वर्ष हो पंचवीस वर्ष होऊन गेले तरी अजूनही ते स्थिर नाहीत. शिक्षण घेतलंय त्यांनी, प्रशिक्षण घेतलंय.
नोकरी नसल्यामुळे छोकरी नाही आणि नोकरी नसतानाही छोकरी आलेली आहे, परंतु आलेल्या छोकरीला आणि त्याच्या लेकराला जीवनावश्यक गरजा भागवता येत नाही म्हणून रोज ताणतणाव आहेत. रोज घरात या युवक आणि युवतीच्या घरामध्ये रोज भांडणं होत आहेत या ताणतणावामुळे अनेक जणांच्या घरात. हे आर्थिक ताणतणाव दूर करण्याचं शासनाने ठरव ठरवावं अशी विनंती आहे. आता महा महाराष्ट्राच्या मतदारांनी शासन असं म्हणते बाबा विरोधक आपल्याला काम करू देत नाही, विरोधी पक्ष नेता आम्हाला काम करू देत नाही, अशा पद्धतीची कधी कधी वक्तव्य बाहेर येतात. आता महाराष्ट्रातल्या मतदारांनी विरोधी पक्ष नेता ठरा असं होईल अशी व्यवस्थाच ठेवली नाही. आता विरोधी पक्ष नेताच नसणार आहे, म्हणून मायबाप सरकारच सगळं काही करणार आहे. त्यामुळं मायबाप सरकारला या विनंती आहे, तुम्हीच विरोधी पक्ष नेता व्हा आणि तुम्हीच सत्ताधारी, सगळी भूमिका तुम्हीच वठवा. म्हणजे या अर्थानं म्हणालो मी की तुमच्यातल्याच व्यक्तीने आमच्या लाडक्या भावाचे लाडक्या बहिणीचे प्रश्न उपस्थित करा, तुम्हीच त्यांना उत्तरं द्या आणि ते दिलेले उत्तरांची अंमलबजावणी तुम्ही करावी, अशी आपल्याला नम्र अशी विनंती आहे, नम्र असं आव्हान आहे. यांना जोपर्यंत आपण कायमस्वरूपी उद्योग, कायमस्वरूपी व्यवसाय, कायम कायमस्वरूपी नोकरी च्यामध्ये आपण यांना स्थिर करू शकणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातल्या युवकांना आणि युवतीला स्थैर्य येणार नाही. महाराष्ट्रातले युवक आणि युवक जर अस्थिर असतील तर सरकार आणि रा राज्य आपलं अस्थिर राहील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आर्थिक समतेचं तत्व शासनाने पाळण्याच्या दृष्टिकोनातून कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. काही जण तुपाशी काही जण उपाशी ही परिस्थिती असता कामा नये. त्या दृष्टिकोनातून काही आर्थिक विषमतेचे निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलले तर या लाडक्या भाऊ असेल, लाडकी बहीण असेल किंवा इतर अनेकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला मदत होणार आहे. जे आधी तुपाशी जेवत आहेत पुन्हा त्याच्यावर तुपाचे तुपही त्यांना बांधून देऊ नका. पोटावर त्यांच्या पोटासाठी ठीक आहे, पण पोटावर बांध बांधू नये अशा परिस्थिती करू नये आपण. त्यांना पुन्हा सोयी सवलती वेगवेगळे हां भत्ते अमुक तमुक त्यांना वाढू नये. आता यां यांच्या भाकरीचा प्रश्न न मिटला नाही, त्यांच्या भत्त्याचा प्रश्न फार गंभीर पद्धतीने त्या घेता कामा नये. अगोदर ठीक आहे, त्यांना भत्ते द्या, सोयी सवलती द्या, आमचं त्यांना काही म्हणणं नाही, परंतु यांच्या अगोदर त्यांना भाकर भाजी तरी किमान मिळावी अशी व्यवस्था शासनाने करावी. मग त्यांना तूप पोळी वाढा आणि तूप बांधूनही घरी द्या असं काही गरज नाही.
त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. तर शासनाला प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतीच्या वतीनं विनंती आहे की या लाडक्या भावांचा प्रश्न प्राधान्यानं आपण सोडवावा, त्यांच्या मनातली अस्वस्थता. मुख्यमंत्री साहेबसुद्धा एका भाषणा भाषणाचं क्लिप मी ऐकलेली आहे त्यांच्या, आमचे महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र आमचं सरकारनी सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार प्रशिक्षण विद्यावेतन भत्ता दिलेला आहे. आता आमचे प्रशिक्षण लाडके भाऊ तिथेच काम करतील, सहा महिन्यानंतर तिथेच कायम होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू आणि अशा पद्धतीच्या आशयाचं त्यांनी विधान केलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब एकनाथ राव शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील की नाही आणि ते कोण करावं हे आमच्या हातात नाही आहे, परंतु ते सत्तेत मात्र राहणार आहेत. त्यांनी ह्या लाडक्या भावाचा प्रश्न पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये मांडावा आणि तो मंजूर करून घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा अशी तमाम महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतीच्या वतीनं विनंती आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या सर्व युवक आणि युवतीच्या वतीनं पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की आपण हा प्रश्न सोडवून लवकरात लवकर ही अस्वस्थता तरुणांमधली, त्यांचं दारिद्र्य, त्यांची बेकारी दूर करून महाराष्ट्र हे उज्ज्वल राष्ट्र, उज उज्ज्वल राज्य करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचा उचलावेत अशी मी प्रोफेसर डॉक्टर hanumant bhopale आपणास विनंती करत आहे.